हाय, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार घारगे कसे बनवायचे, तर चला बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेले आहेत फणस फोडताना, तर आता त्याचा रस केलेला आहे, तुम्ही बघत आहात. आता तुम्ही घारगे बनवताना पूर्ण बघा व्हिडिओ. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता पुढे बघूया घारगे कसे बनवायचे. हे फणसाचा रस काढलेला आहे, इथं गूळ आहे, तांदळाचं पीठ आणि रवा. रस गरम करत ठेवलेला आहे, त्यानंतर गूळ टाकायचा आहे. गरम झालेला आहे, आता त्यात गूळ टाकत होतो आपण, तर टाकूया. चला. गूळ आणि रस चांगला ढवळून घ्या. पिठात रवा टाकून घेऊया. करून घ्या. त्या पिठात रस टाकून घेत आहोत. त्याचा आता चांगलं मिश्रण एकदम करून घेऊया. चांगल्या प्रकारे पीठ मळून घ्या. कढईत तेल टाकून गरम करून घ्या. तुम्हाला आता पिठाचे गोळे करायचे आहेत. बघत आहात कसे करून गोल गोल बनवले, तसेच बनवायचे.
हे गोल केलेले आहेत. आता तेलात टाकून तळून घेऊया. चांगले प्रकारे तळून घेत आहोत. तुम्ही बघत आहात. मस्तपैकी तळलेले आहेत. तुम्ही बघत आहात आता. घारगे आता तयार झालेले आहेत. तुम्ही बघत आहात खाण्यासाठी. Bye bye.